नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. राष्ट्रीय संत गाडगे बाबा यांची एकशे अठ्ठेचाळीसावी जयंती कवठेमहांकाळ येथे परीट समाज मंदिरामध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. संत गाडगे बाबा यांच्या प्रतिमेचे पूजन व आरती राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे युवा नेते रोहित आर आर पाटील यांच्या हस्ते व सांगली जिल्हा परीट समाजाचे जिल्हाध्यक्ष संजय भाऊ साळुंखे यांच्या हस्ते संपन्न झाली. तुकाराम माळी यांनी संत गाडगे बाबा यांच्या जीवनावर व्याख्यानाच्या माध्यमातून प्रबोधन केले. हरिश्चंद्रेश्वर भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम झाला. जयंतीच्या कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचे स्वागत कवठेमहांकाळ तालुका परीट समाजाचे अध्यक्ष विशाल रसाळ यांनी केले. समाजातील ज्येष्ठ व्यक्ती महादेव रसाळ, विजय रसाळ, बाळासाहेब गायकवाड, सुरेश रसाळ, संभाजी रसाळ, दत्तात्रय रसाळ, भाऊसाहेब परीट, शशिकांत पवार, सुशांत वाघमोडे, राजेंद्र नवले, तुकाराम सुतार, उत्तम खंडागळे, विजय वास्कर अशा मान्यवर व समाज बांधव यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.